सर, विधानसभेच्या वेळेला आपण पाहिलं की ओबीसी आणि बहुतांश स्त्री- महिला मतदारांनी भाजप आणि महायुतीला पसंती दिली. आता काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, तर अ, पुन्हा एकदा या वर्गांना सोबत अ, ठेवण्यासाठी भाजपकडून काय प्रयत्न केले जात आहेत किंवा भाजपच्या सोबत हा वर्ग राहील का?
असं आहे की विधानसभा निवडणुकीची जर सगळी आकडेवारी काढली आणि त्याची जर नीट तपासणी केली तर आपल्या लक्षात येईल की एकट्या भारतीय जनता पार्टीला बावन्न टक्के मतं मिळाली आणि भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या महायुतीला जवळजवळ सत्तावन्न टक्के मतं मिळाली. जेव्हा बावन्न टक्के सत्तावन्न टक्के मतं मिळतात तेव्हा ती कोणत्या तरी एका जातीने, एका वर्गाने, एका समुदायाने दिली असा त्याचा अर्थ होत नाही.
हं.
जेव्हा समाजातले सगळे घटक, सगळ्या घटकांमधून मतदान मिळतं तेव्हा अशा पद्धतीने मतदान मिळतं. आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की जनतेने ज्या पद्धतीने विधानसभेच्या वेळेला आमच्यावरती विश्वास व्यक्त केला त्याच पद्धतीने किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त विश्वास हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आमच्यावरती व्यक्त केला जाईल.
हं. पण सर, मराठा रिझर्वेशनचा मुद्दा सध्या प्रलंबित आहे, ओबीसी रिझर्वेशनचा मुद्दा प्रलंबित आहे. याच मुद्द्यांवरून मोस्टली कोर्टामध्ये ओबीसी रिझर्वेशन वगैरे हाच मुद्दा सुप्रीम कोर्टात गेला होता, परंतु तो मुद्दा काही निकाली निघालेला नाही. त्यामुळं आता अ, कुठेतरी नाराजी असल्याचं सांगितलं जात आहे, म्हणून हा प्रश्न.
असं आहे की आरक्षणाचे जे काही मुद्दे प्रलंबित आहेत ते सरकारच्या पातळीवरती नाही आहेत. सरकारने योग्य निर्णय घेतल्यानंतर काही हितसंबंधी घटक किंवा काही हितसंबंधी व्यक्ती या उच्च न्यायालयात, सर्वोच्च न्यायालयात गेल्या आणि त्याच्यामध्ये त्यांनी अडचणी निर्माण केल्या. ज्यावेळेला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेला महाविकास आघाडीच्या सरकारने या सगळ्या याचिकांच्या बाबतीत जी भूमिका घ्यायला हवी ती घेतली नाही. न्यायालयासमोर आपली बाजू ज्या पद्धतीने मांडायला हवी होती ती मांडली नाही. म्हणजे अनेकदा तर असं घडलं की न्यायालयाच्या सुनावणीच्या वेळेला राज्याचा वकीलच उपस्थित नव्हता, हे सुद्धा त्या काळात घडलं आणि म्हणून त्यावेळेला ते प्रश्न शिल्लक राहिले, प्रलंबित राहिले. आता आम्हाला विश्वास आहे की जे काही सर्वोच्च न्यायालयासमोर या विषयातले प्रश्न प्रलंबित आहेत ते येत्या काही महिन्यांमध्ये त्यांचा पूर्णपणे सोडवणूक होईल, जे जनतेला हवं आहे त्या पद्धतीने सोडवणूक होईल आणि याच्यातल्या अडचणी दूर होतील.
सर, जिल्हा जिल्हाध्यक्ष आणि शहराध्यक्षांच्या नुकत्याच निवडी झाल्या, तर याच्यामध्ये कुठल्या प्रमुख मुद्द्यांवरती किंवा कुठल्या की पॉईंट्स अशा आहेत की जे पाहून या लोकांच्या निवडी करण्यात आलेल्या आहेत?
असं एकतर ही आमची संघटनात्मक कार्यपद्धती आहे. आम्ही दर तीन वर्षांनी नवीन रचना करतो, अगदी स्थानिक समितीपासून केंद्रीय स्तरापर्यंत पूर्णपणे नवी रचना करतो. पण नवी रचना करतो याचा अर्थ जुने सगळेच काढून टाकायचे आणि त्याच्या जागी नवे आणायचं असं होत नाही. तर जिथे जी गरज असेल, काही ठिकाणी जे जुनी रचना, जुनी समिती चांगलं काम करत असते त्यांना सर्वानुमते अधिक संधी द्यावी असं जर आलं तर त्या पद्धतीने तो निर्णय होतो. ज्या ठिकाणी बदल करण्याचा आग्रह सर्वानुमते असतो तिथे बदल होतो, तो स्थानिक कार्यकर्त्यांच्या इच्छेनुसार, त्यांच्या म्हणण्यानुसार होतो. आणि या सगळ्या याच्यामध्ये प्रत्येक स्तरावरच्या कार्यकर्त्यांची पूर्ण मतं जाणून घेऊन, त्यांच्याशी चर्चा करून, त्यांच्या ज्या काही सूचना असतील त्या लक्षात घेऊन हे निर्णय घेतले जातात.
सर, अनेक ठिकाणी स्वबळाच्या नाऱ्याबद्दल बोललं जातं, अर्थात हा निर्णय पक्षश्रेष्ठीच घेणार आहेत. मात्र ज्या पद्धतीनं भाजपमध्ये इन्कमिंग झालेलं आहे आणि नेते ज्या पद्धतीनं वाढलेत अचानक, परत आत्ता जर पाहिलं असेल की आपण सदस्य संख्या पण मोठ्या प्रमाणात करून घेतले, सदस्यता नोंदणी अभियान, त्याच्यामुळे भाजप कुठेतरी खूप स्ट्रॉंग झालेला आहे आणि याच्यामुळंच स्वबळाची मागणी होते. तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तुम्हाला काय वाटतं की कशा पद्धतीनं भाजपने पुढे जायला, कारण तुम्ही ज्येष्ठ नेते आहात?
स्थानिक स्वराज्य संस्था स्वबळावर लढवण्याचं धोरण हे आम्ही वर्षानुवर्ष ठेवलेलं आहे. फक्त आम्ही त्याच्यामध्ये स्थानिक समितीला, मग ती जिल्हा समिती असेल, महानगर समिती असेल, त्यांना स्थानिक परिस्थितीनुसार निर्णय घ्यायचं स्वातंत्र्य देतो. म्हणजे आम्ही समजा म्हटलं की बा तुम्ही स्वबळावर सगळ्या जागा लढवा, पण त्या शहरातल्या किंवा त्या जिल्ह्यातल्या समितीला असं वाटलं की नाही, आम्हाला काही जागांवरती मित्रपक्षांबरोबर आघाडी करणं किंवा त्यांच्याशी समझोता करणं योग्य होईल, आवश्यक आहे, तर ते करायला आमची परवानगी असते. फक्त त्यांनी प्रदेशाची परवानगी घेऊन ते करायचं असतं. मला स्वतःला असं वाटतं की आताही तेच धोरण सर्वसाधारणपणे कायम राहील.
आणि पुण्यामध्ये काय परिस्थिती?
त्या त्या सांगितलं ना मी, जसं पुण्यातल्या परिस्थितीवरती, पुण्यातल्या आता सगळी महा महानगराची नवीन कार्यकारिणी होईल आणि ती कार्यकारिणी झाल्यानंतर या सगळ्यांच्या मतानुसार, चर्चेनुसार जी काही भूमिका ठरेल ती प्रदेशाकडे पाठवली जाईल. प्रदेशातून ज्या सूचना येतील त्याप्रमाणे पुढे जाईल.
पण भाजप स्वबळासाठी आग्रही असणार आहे आपण.
तो आम्ही सगळीकडेच असतो. पक्ष वाढवणं ही निश्चितच पक्षाची भूमिका आहे. पक्षाची ताकद वाढली पाहिजे, पक्षाची लोकप्रतिनिधींची संख्या प्रत्येक स्तरावर वाढली पाहिजे. ही आमची भूमिका सुरुवातीपासून आहे आणि म्हणूनच पक्ष वाढत वाढत इथपर्यंत आलेला आहे. याही पुढे ती भूमिका राहील. परंतु याच्यामध्ये एकच अगदी काटेकोरपणे ठरवून ठेवलेली चौकट काही नसते, त्याच्यात लवचिकता असते. जे त्या ठिकाणी स्थानिक राजकारणासाठी जे आवश्यक असेल, स्थानिक राजकारणासाठी जे योग्य असेल ते करायला आमची कधीच ना नसते. आम्ही त्याला नेहमी परवानगी देतो.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही नवीन राजकीय समीकरणं निर्माण होताना पाहायला मिळतात किंवा चर्चेत आहेत. ठाकरे बंधू टाळ्या देण्याच्या गोष्टी करतात, तर शरद पवार आणि अजित पवार हे पुन्हा एकत्र येतील का, अशी परिस्थिती निर्माण झाली. या राजकीय समीकरणाकडे, नवी तयार होणाऱ्या राजकीय समीकरणाकडे तुम्ही कसं पाहता?
ती आधी तयार तर होऊ द्या.